गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
प्रेम प्रकरणातून हल्ला झाल्याची घटना. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की दिलशाद इलाई मुल्ला वयवर्ष छत्तीस, राहणार रेणुकानगर यड्राव व प्रज्योत शिवाजी धनवडे वयवर्ष तेवीस, राहणार कबनूर यांची एकमेकांची ओळख होऊन त्यांचे प्रेमसंबंध जुळले होते. त्यातूनच आरोपी प्रज्योत शिवाजी धनवडे याने दिलशाद मुल्ला हिला तू माझ्याशी लग्न कर असे म्हणत दिलशाद मुल्ला ही आरोपीला मी तुझ्यापेक्षा वयाने मोठी आहे, माझे शिवाय माझे आईवडील यांना दुसरे कोणी नाही म्हणून मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही असं वारंवार सांगून देखील दिनांक पाच मे रोजी दिलशाद मुल्ला यांनी रात्री नऊच्या सुमारास यड्राव फाटा येथील आनंद हॉटेलसमोर जात असताना आरोपी प्रज्योत यांनी तुझ्याबरोबर मला बोलायचे आहे असे म्हणत अल्फोन्सा स्कूलच्या पाठीमागे ओढत नेऊन पुन्हा लग्नाबाबत विचारणा केली. त्यावेळी फिर्यादी यांनी नकार दिला म्हणून आरोपीने शिवीगाळ व लाथाबुक्क्यांनी मारहाण करत तुला आता जिवंत ठेवत नाही असे म्हणून खिशातून आणलेल्या चाकूने छातीवर, पाठीत व हातावर आणि डोकीवर चाकूने मारून गंभीर त्यांना जखमी केले होते. याबाबतची माहिती सांगली सिव्हिल हॉस्पिटल सांगली येथे दिलेल्या जबाबा जबाबावरून शहापूर पोलीस ठाण्याचे अंमलदार कांबळे यांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास अंमलदार पाटील हे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.